शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता ना मी तयार होऊन खाली चालले. साडेसहाचा टायमिंग असेल आणि सूर्य देवता थोडं थोडं दर्शन द्यायला सुरुवात झाले. थोडंसं ऊन पडलंय, पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि हे सगळं बघायचं जे सुख आहे ना ते काहीतरी वेगळंच आहे. चला जाऊया खाली. आणि आज आहे संक्रांतीचा दिवस, तर मस्त इथे पुरणाच्या पोळी आणि हे नैवेद्य पण रेडी झाले. त्यानंतर आमचा सगळा स्वयंपाक पण झाला. चला तर मग आता हे सगळं आवरले, आता स्वतःचा पण आवरायला स्वतःसाठी वेळ काढू.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला आता आवरून जातोय मंदिरात आणि
आता नाही बोलत.
तर इथं मम्मीचा मेकअप चाललाय.
झाले की हो, मेकअप शिकल्याचा फायदा होय. हां, आता आमच्या घरात स काय म्हणल्या सगळ्यात म्हणल्या आता डॉक्टर असं म्हणलं. आता डॉक्टर कोण होत पटकन व्हा, लवकर हो, पण तू आम्ही म्हातारे
मी होणार नाही,
आजारपणाची गुरु की
पण मी हृदयात होणार नाही.
मग काय
कशाचा पण हो.
होय, कशा का होईना पण हो बाई, डॉक्टरच कमी आपल्या घरात.
हो
होय, ताईंचा मेकअप करून दिला, ताई गेल्या. आता यांचा हो मेकअप झाल्यावर सांगावं कसा केलाय काय केलाय, फीडबॅक <laughs> माझी फीस.
हो हो
होय, फीड
हो, सांगितली ना, सांगितली
एक रुपया नाही.
फीडबॅक म्हणजे माझी फीस.
ना, सांगितली ना मग अशी आणखी किती
किती?
<laughs> हा
एक मिठी.
मला वाटलं मी
घेणार की गो, काय झालं नाही घ्यायला? होय होय हो, तुम्ही प्रेमानं दिलं तर मी प्रेमानं नाही म्हणणार का?
आम्ही प्रेमाने देणारच नाही.
मग कसं देणार?
मग कसं करणार? होय, डोळे उघडत आहे आता, हे लावते, आयशॅडो भरते आधी.
ई कसलं ब्लॅक ब्लॅक.
आणि हे पण पावडरच छान म्हणजे राहते ते व्यवस्थित.
हो का?
त्यांनी म्हणजे त्यांनीच दिले ना हे सगळे प्रोडक्ट मला. हे बॉक्स सकट त्यांनी, तुम्हाला नाही म्हणलं मला बॉक्स दिलं, ते बॉक्स भरूनच दिलं त्यांनी मला.
हम्म.
म्हणजे मीच सांगितलं होतं ना माझ्याकडे काहीच नाही म्हणलं, माझ्यासाठी मागवा.
हम्म.
त्यांनी मग मला सगळ्यांसाठी बनवलं.
तिकडे दीदीचं एकटीचं चालू आहे.
त्यांना माहित असतं ना आणि त्यांच्यानुसार घेणं म्हणजे चांगलं.
हो, आणि त्यांनी हो, आणि हे असंच करा, ते तसंच करा.
ए काय तुझ्याकडे तसल्या पिना आहेत ना ग? ते मला लागायचे तशा बघावं लागतील अगं.
माझे मी तीनच आणले होते.
मला पण तसंच करायचंय.
कुठे आहे तुझं सामान?
तुम्हाला ते तसं करायचंय ना ट्विस्ट.
हा मग ती काय त्यांनी तसंच केली की, पण त्याला पिना लागतील ना.
होय वर बघा.
आहेत की जास्त
किती आहे त्या?
असतील दहा पंधरा.
तुला किती पाहिजेत?
मला एकच पाहिजे.
हा घे मग. हाय मग तसं आहे की मला वाटलं लय पाहिजे.
आता चाललोय मोठ्या मम्मीचा मेकअप बघायला. तर चला तर मोठं मम्मी दाखव तुझा मेकअप.
काय? अजून माझं व्हायचंय ग बाळा, नंतर घे ना बाळा.
थांब थोडं, थोड्या वेळानं, थोड्या वेळानं जाय.
नाही. हम्म.
घरात
हळू चटका देऊन बया. अयो, कसली पोळती पोळती खाल्लं.
नाही
गुरगुर गुरगुर फिरवायचा तसाच की गरमीतच त्याला. हा का तसा किनभर वसून येस तर लागलं तरी बाद झालं.
लय पण मागं नको ना घ्यायला, लांबन लय. जमला बघ.
बस टिकला आपला वसून येस तर की बस.
व्यवसाय चालेल का माझा?
हा, पहिल्यापासून बोल शूटिंग.
चालेल का बघ.
काय माहिती
बाद झालं हे.
चटकलं आहे ना.
मग
का आमच्या असे चुडे घालतात गॅसवरती.
हा ना, काय करायचं आता, चूल नाही ना आपल्याकडं आता कुठं. सगळीकडनं पकडून घेऊ का
हात काढा असं. लय पोळ्या भाजतात ते.
हम्म पोळतं लय आग चटा चटा चटा. ते पंढरपूरच्या बाया किती मिनिटातच घालते ते एक एक बायला गुरु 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 गुरु.
आता. मी किती छान घातले ते बघा गुडू.
हो बघ की त्या बायात लयच हात साप आहे त्यांचा, आहे का नाही?
हम्म. आता मला तसे घाला छान.
दहा रुपयाला मला येत नाही ग, दम प्रियंका घालीत बाय, मला नाही सुधरत ती.
मस्त फिरा गोल. वाव, खूप छान दिसतंय. <laughs>
स्नेहलला.
आणि माझ्या हेअरस्टाईलचं तुम्हाला <laughs> कशा दिसतात?
नाही, माझा पण मेकअप तिनंच केलाय, मस्त केलाय.
हो, आणि हेअरस्टाईल दीदी आणि न- प्रियंका
हा,
सगळ्याच मिक्स झाले.
ताईने. हो, आणि आम्ही कशा दिसतात ते पण सांगा, कारण सगळ्याच खूप सुंदर दिसतात.
मिक्स झालं.
ही नवी नवरी वाटते आणि ही नवरीची कलवरी म्हणजे अजून एकदम यंग वाटते.
होय, पण कोणीच कोणाच्या कलर नव्हतं, फक्त तुझे होतो, तुझे आम्ही दोघी होतो.
<laughs> होय. खरे, <laughs> यांना कलवरी आला होता दोघी जण. तर चला, अशा प्रकारे आम्ही मस्त तयार झालोय. आता आम्ही चाललोय मंदिरात. आई पुढं गेला कारण आम्हाला खूप वेळ लागत होता आणि आईंना तोपर्यंत अं, क- कंटाळा आला थांबून थांबून आणि मग त्या गेल्या पुढं.
त्यांच्या फ्रेंड आलेत म्हणतो तिथे.
आता आम्ही तिघे जातोय. आमच्यासोबत ह्या आमच्या पोरी असणार आहेत एवढ्या गोड गोड.
स्वरा कुठे गेली?
स्वरा कुठे काय माहिती पलीकडे.
स्वरा
तर चला, हे आमचे शूटिंग करणार आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटतंय कमेंटमध्ये नंतर नक्की सांगा. आणि आज एक मिनी व्लॉग पण मी शूट करणार आहे, सो तो पण बघायला विसरू नका. तर चलो.
आमची स्वरा परी झाली पण तिला ते सहन होईना म्हणून ती ललू लागली, आजी आजी बघ ग वर बघ ग, हस ग हस ग हस ग हस ग हस ग हस ग.
रडकी परी, रडकी रडकी परी, रडकी परी झाली.
चल ती नादी
चाललंय आमचं चुडे घालणं. आणि गॅसवर गॅसवर पण होतात ना ताई, करता येतात ना?
असं असं
हो.
हां, पण थोडंसंच ते पोळवावं लागतं.
थांबा थांबा
आमच्या इकडे असे हे सौभाग्याचं लेणं म्हणतात, चुडे खूप छान म्हणजे घालतातच संक्रांतीला जास्ती करून. आणि जे देवाला इकडे येतात तुळजापूर पंढरपूरवरनं ते घेऊन जातात. तर तुम्हाला सगळ्यांना या चुड्याची कथा माहिती असेल. असं गॅसवर थोडंसं गरम केलं एक साईडनं आणि
आता काय उरलाय ताई ही
उरला का?
तोडायचा आणि मग लावायचा, अखंड घालायचा नाही.
नाही लावाय.
हो का
तोडून गरम करताय का
हा बरं बरं, आणि इकडं ते तुझं घालून घेते.
लय फगळायला लागलं.
ती सेम आहे का बघ आधी.
माझा?
झाला एवढं काय होते, लय फुगवू नका तोंडाला फक्त फुगवा.
हां इकडं, हां घ्या तुमच्या हातावर. हां हां थांबा दीदीच्या आधी. हां
त्या अंकिता पूजा कर.
मग कसं काढलंय काकांनी?
होय ग.
एकदम भारी. चला आता सगळेच खूप गोड दिसत आहेत, एकमेकींच्या चेहऱ्यावरनं नजर हटेना.
होय, मेकअपच उतरू वाटायचा नाही नंतर माझा दोनच होता का.
चला हो ते तर होतच ना, निघत पण नाही संध्याकाळपर्यंत, त्या म्हणतात मेकअपच उतरू वाटत. काय फोटो घेत.
हा जरा नुसतं हात करते. हा
पडलेलं दिसत आहे की.
या व्हिडिओला भरभरून कमेंट येणार आहेत, त्याच्यासाठी आधीच thank you म्हणते. आणि खूप लेट झालं आहे असं पण सगळे म्हणणार आहेत, तर तब्येत बरी नव्हती आणि हे सगळं तुम्हाला सांगून तर झालं आहे, त्याच्यामुळेच लेट झालं आहे. पण ना एक पारंपरिक आणि एक आपल्या इकडचा सण समारंभ कसा असतो आणि आम्ही कसा सेलिब्रेट केला हे सगळं मला तुम्हाला दाखवायचं होतं, त्याच्यामुळे हा व्हिडिओ ना मी रोखू शकले नाही तुमच्यासोबत शेअर करण्या वाचून. तर आम्ही तिघी मस्त आवरून आलो आहेत. आई तर तुम्हाला सुरुवातीला दिसल्या असतील, त्या पुढं आल्या होत्या. तर चला इथे आमची सगळ्यांची पूजा वगैरे झाली देवाला. आम्ही इथेच येतो मंदिरात देवीच्या, इथे देवीचं मंदिर आहे तुळजाभवानी मातेचं, त्यानंतर महादेवाचं मंदिर आहे आणि त्यानंतर ना असं तिळगुळ देणं घेणं सगळं चालू राहतंय. तरी एका वाटीतनं आम्ही तीळ आणतो आणि करून आणि ते ना एकामेकीच्या भांगात भरायचे आणि रामाचा पाटव सीतेला नेसव, जन्मजन्मी हाच ववसा असं म्हणून ते तीळ तांदूळ भरायचे.
मिक्स. तांदूळ आणतो मी.
तर माझ्या माहेरकडे ही पद्धत नाही आहे, पण इकडे सोलापूर साईडला ही पद्धत आहे. मला ही पद्धत फार आवडते. तर एकमेकींना हळदी कुंकू लावून त्यानंतर असं ववसायचं, असं ववसणं असं म्हणतात एकमेकींना. तर सगळे आम्ही एकमेकींना करतो, खूप छान वाटतं. ज्यावेळेस घरी येतो ना त्यावेळेस ते सगळे तांदूळ आणि ते तीळ सगळे केसात नसतात, कपाळभर कुंकू हळदी कुंकू असतं, खूप भारी वाटतं घरी आल्यानंतर. आणि त्यानंतर ना आमच्या इकडे वाण म्हणजे एक विडे घेण्याची पद्धत आहे, ती पण तुम्हाला मी पुढे दाखवते. तर हे सगळं चालू आहे आणि ना जेवढ्या बायका दिसतील, जेवढ्या ओळखीच्या आहेत हे त्या सगळ्यांसोबत आम्ही हळदी कुंकू ते करतो, तिळगुळ देतो आणि त्यानंतर घरी येतो. अशी सगळी प पद्धत मंदिरात असते. जे तुम्हाला विडे घ्यायचं सांगत होते ते असं, तर इथे ना पाच पाच पानांचे पाच विडे घ्यायचे असतात. तर पाच पानं एकावर एक ठेवायचे आणि त्यानंतर सगळ्या वस्तू पाच पाच घ्यायच्या. म्हणजे याच्यात असतात लवंग असती, त्यानंतर इलायची असती, त्यानंतर सुपारी असती, खारीक असते, त्यानंतर हळकुंड असतं. अशा तुम्ही पाच सात वस्तू घ्यायच्या, पानासकट मोजून घ्यायच्या. सगळ्या वस्तू पाच पाच आणि पाच किंवा सात वस्तू, असं सगळ्याचा विडा आम्ही घरूनच करून आणतो. आदल्या दिवशीच ना आम्ही हे सगळं पॅक करून ठेवलं आहे. तर सगळ्यांचा सेपरेट सेपरेट आम्ही असा विडा तयार करतो आमच्या चौघींचा. तर तेच आता एका कपडा अंथरला, त्याच्यावर हे विडे ठेवले आणि हे विडे ना दुसऱ्यांनी आपल्याला द्यायचे असते, तर आपण दुसऱ्यांना नाही तर दुसऱ्यांनी आपल्याला द्यायचे. तर मग तो विडा आपल्या पदरात आपण घ्यायचा, सगळे विडे जमा करून त्यानंतर परत एकदा देवाच्या सगळ्या मंदिरात जेवढ्या आहेत तिथं शेजारी तेवढ्या मंदिरातून पाया पडून यायचं आणि परत ते आपल्या पिशवीत घरी घेऊन जायचं. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते सगळं सोडून वापरू पण शकता, पण सगळ्यांचे वेगवेगळे विडे करायचे. तर अशी पद्धत आहे आमच्या इकडे. मला ही पण पद्धत खूप आवडते. तर तेच सगळे आता आणि परत घरातल्या ज्या आहेत ना आम्ही चौघी, तर आम्ही एकमेकींना विडे नाही द्यायचे, बाकीच्यांकडनं घ्यायचे. तुम्ही एका बाईकडनं दोन विडे घेतले तरी चालतात, पण घरातल्यांनी नाही द्यायचे. तर हा विडा घेताना म्हणायचं, सीतेचा विडा आला नगरात घे पदरात घेती राणी कोणाची, मग मिस्टरांचं नाव सांगायचं, मग जे ते देते त्यांना विचारायचं देती राणी कोणाची, त्यांनी त्यांच्या मिस्टरांचं नाव सांगायचं आणि तो विडा द्यायचा. अशी एक पद्धत आहे आणि ही पण मला खूप आवडते. तुमच्याकडे आहे का ही पद्धत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पण ही सोलापूर साईडला पहिल्यांदाच बघितली लग्नानंतर. आणि ना मला लग्नानंतर पहिला विडा घ्यायला सांगितलं होतं मम्मीकडनं, पण मला हे सगळं काहीच माहिती नव्हतं, मम्मीला या प्रकार माहिती नव्हता आणि हे कसं करायचं काय करायचं यांनी सांगितलं त्याप्रमाणे मग आम्ही केलं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षीपासनं मग मी इकडे थांबले होते, तर मग ते सगळं कळायला लागलं आणि तेव्हापासनं मग आता आम्ही दरवर्षी इकडे सगळेच घेतात हे विडे. आणि आम्ही ना मंदिरातच घेतो, कोणी कोणी हे दुसऱ्या दिवशी पण घेतं, कोणी त्याच दिवशी पण घेतं. आपल्या याच्यावर असतं, तुम्हाला जेव्हा घ्यायचं तेव्हा तुम्ही घेऊ शकता.
एक वर्ष नाही
आ?
कोणाचं?
दोरले जोडवे बांगड्या हळदी कुंकू सौभाग्याची खून, संजय रावांचं नाव घेते थोरातांची सून.
बस बस तिचा माझा घे. वडिलांची माया, आईची खुशी, विशालरावांचं नाव घेते Makar sankranti च्या दिवशी.
हा चल.
गुलाबापेक्षा गुलाबाची कळी दिसते छान, गुलाबापेक्षा गुलाबाची कळी दिसते छान. आजचा दिवस प्रमोद पाटलांचं नाव घेऊन आज सांगते, आज आहे हळदी कुंकाचा दिवस.
जवळ येते, मग ऐकायला यायला पाहिजे.
आवाज येतो का?
हा.
संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकाचे असते वाण, विनोदरावांमुळे मला मिळाले सौभाग्याचे मान.
इकडून ये. तुकारामाची गाथा, ज्ञानेश्वरीची ज्ञानेश्वरी.
माझं नाही नाव आहे.
ए, अलीकडे या. तुकारामाची गाथा, ज्ञानेश्वरीची ज्ञानेश्वरी, उद्धव पाटलाच्या जागेची हळदी हळदी कुंकाच्या दिवशी.
संक्रांतीच्या सणाला अ, देतात हळदी कुंकवाचा वाण. नितीन पाटलांचं नितीन पाटलांमुळे मला अ, सौभाग्याचा मान.
मी घेते, मी घेते. हा, हा, संक्रांतीच्या सणाला संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकासाठी ठेवतात वाटी, हळदी कुंकाला ठेवतात वाटी, प्रमोदरावांचं नाव घेते सर्वांसाठी.
ए, मी घेते गाणी. राजहंस पाखरू खाते मोते पोळ्याचा चारा, उद्धव पाटलांच्या संसारात नाही दुःखाचा वारा.
सासू सासरे आहेत प्रेमळ, जावा माझ्या हौशी, विनोदरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
काय वाटतं? काय ही म्हणते तुझी साडी छान आहे, ती म्हणते तुझी नुसतं इकडून तिकडून आवाज येतोय की नाही? हम्म. मग कसं झालं आमचा हळदी कुंकू?
भारी झालं. आणि thank you. आजचं सगळं जे काही शूटिंग असेल ते जोडीनं केलंय.
चले आपलं चालू.
होय, मंदिरात आल्यावर काय आवाज येतो इकडून तिकडून मागून पुढून, तुम्हाला काय वाटतं?
भारी वाटत आजचा दिवस.
होय नाही, पण बायका काय म्हणतात, तिची साडी छान आहे, तिच्या गळ्यातलं कसं.
पुढच्या वर्षी घोटाळा होणे म्हणजे झाला तोच मला पाहिजे. ते ऐकलं का तू जोक एक होता, अं, अगं हारले ओटा घालून जाऊ नको, परत म्हणतील की पुढच्या वर्षी मला तिचा ते हार आवडला तिचाच तो पाहिजे. कुठं हल्लाय
हा,
काय पैसे लागतात का?
फोटोला नाही लागत. किती काढले तरी पोट भरायना पण आज.
मला येऊ दे की मग. अरे बघा तिथं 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 करू सरळ सरळ सरळ.
सरस सरस मला
ते आहे की.
शंभर सगळ्यांचं शूटिंग.
सर ना साईडला शंभर. हे व्हिडिओ सुरू.
आम्ही मंदिरात आलो तोपर्यंत आईंनी चेंज केलं होतं, सगळ्यांना जेवायला वाढलं होतं आणि त्यांनी खूप मोठं काम केलं होतं. पुढे गेल्या आणि आधी येऊन हे सगळं केलं, तर नंतर आम्हाला खूप रिलॅक्स वाटलं. तर thank you आई, <laughs> तुमच्यामुळे आम्हाला नंतर खूप वेळ तिथे देता आला आणि तुम्ही घरी येऊन सगळ्यांना जेवायला दिलं, त्याच्यामुळे सगळे म्हणजे सगळ्यांचंही सगळं व्यवस्थित वेळेवर झालं. आणि त्यांना ना जास्त वेळ साडी ठेवायला आवडत नाही नवीन साड्या, त्याच्यामुळे त्यांनी मंदिरात आल्या आणि चेंज केलं. तर चला आम्ही आलो आहे, मग त्यांनाच ओवसायचं राहिलं होतं, मग आता त्यांना ओवसून घेतो, त्यानंतर सगळ्यांच्या घरात पाया पडतो आणि अशा प्रकारे आम्ही संक्रांत सेलिब्रेट केली.
हो आजी हसली.
नीट पुढून घे की, पुढून घे की मग.
बघू आजी.
जेवण केलं बाबू तू?
हम्म.
हा घेते. दे.
आता काय करतो
तर बाबू, आता माझी वाटी लय भारी. चला बाहेर, चला बाहेर. चला, आम्ही पहिल्यांदा, तुम्ही नंतर, माझ्या नंतर. होय स्नेहल,
चला.
भाऊजींना दिलता.
काढून काढा ते काढून काढावं कसं करतोय बघा तू.
तिळगुळ गेला पोटात.
गोडच बोलती.
मला नाही बोलत तुम्ही, मला नाही बोलत. दीदी इकडे बघ.
मला वाटलं त्यांना खायचं नाही, टाका म्हणलं.
कुठून आणलं? कुठून अजय?
लय झालं हो, त्यांनी एवढं गोड कधी खाल्लं.
एक चमचा भारी.
आंटी
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
हा मस्त.
चल शिवाय, तिळगुळ घे, गोड गोड बोल.
थोडस खा ना.
हा.
आंटी जरा आता हे मला
तर हे
शंभू कुठं गेला?
मला काकाला लय गरज आहे द्यायची,
धर धर धर, घे हे, घे.
घ्या, गोड गोड बोला.
काकाला गरज आहे लय द्यायची.
काकालाच आहे का?
माहिती की ती कधीच
वर्षभर अजिबात भांडू नका. दीदी म्हणती मला गरज आहे काकाला द्यायची.
तुम्हाला दिली की.
किती नाही कचकच करताय तांदूळ त्यात.
हा, ते होताना
तांदूळ गेलेत. हा,
जरा देऊ.
अगं दिदे, जरा थोडं दे की जास्त ते हा कर नाही.
त्या वाटीत नाही व, वाटीत नाही एवढं.
धर माझी वाटी.
का रे, का का रे गठुड्या? दीदींशिवाय मॅचिंग झालेत.
जरा ते मॅचिंग असते, दिवाळीच्या वेळेस ती मॅचिंग होते.
हे आण शंभू. ते पाकिट घ्या.
चला चलायचं.
अगं, मोठ्या बहिणीच्या पाया पडत होती कुठे?
बापरे, ते होता
हा, तुझ्या पडायचं.
मोठा मान देते म्हणते.
अविस्मरणीय क्षण होता, अविस्मरणीय क्षण होता, तो विसरला.
हो.
हा, खुश राहा, खुश राहा, खुश राहा, खुश राहा.
अगं उरत नको.
पाहिजे ते सगळं मिळवते. होय, चला.
एकदा सिमिलरचा काय ते लुक फायनलचा.
आता ते लागलं एवढूस, पण त्याच्या नखऱ्या तर बघ ना किती चालले.
शिवड्या, माझ्या पाया पड.
थापडतो.
हो बाई.
तुझ्या
माझ्या माझ्या बरा
मीच मोठा आहे, मीच पडतो माझ्या पायाला.
पड गुपचूप दीदीच्या, दीदीच्या आणि गुडीच्या सगळ्यांच्या पाया पड घरात. चल.
घरात छोटा त्याचा कोणच पडणार नाही, मग त्याची तीच पडतोय आपला.
हा, अगो बाई.
ये लय भारी असेल.
आता पाय गेलं की माझं.
आणि सगळ्यांच्या, सगळ्यांच्या.
आणि तू असं पड माझ्या. मी का पडेल तर सगळ्यात छोटा.
तू पप्पी दे गुढी त्याला.
काय थांबा, शिवड्या इकडे बघ रे.
लाल झालाय ती लाल ती माझ्यामुळे.
तुझ्या तुझी लिपस्टिक लागली.
ए, तू तर छोटा आहे, पाया बघ. बापाची लावेल तू बघ.
तू सगळ्यांच्याच पाया पडावं लागतंय.
तू बच्चा सगळ्यात लहान आहे घरात.
मी नाही बसणार. मी कोणालाच नाही
तुझ्यापेक्षा छोट कोणच नाही.
कोणच नाही.
तूच तू
आहे की हे आहे.
नाही, एक वर्षाने एक वर्षाने मोठा आहे
तो मोठा आहे तुझ्यापेक्षा.
मी बी एक वर्षात मोठा आहे.
तुझ्यापेक्षा.
तो मोठा आहे.
हा.
मी बी मोठा आहे.
काय होतं यो?
काय बाई,
तो निम्म्यात पडतोय बघ.
जा.
बालाजी कवा केस पटापट आणतोय काय माहिती, सुंडी मुंडी देतोय.
ही तर लय वेगळं दिसतंय.
काय लुकच गेलाय ह्यांचा.
मोठा बालाजी.
आधी हिरो दिसत होता, आता काय दिसतंय?
Wow, so beautiful, so
आधी कसलं काय बघायचंय आता शांत व्हा.
दिसलं की मी इथं बसणार आहे फक्त.
इतकी.
चालेल तुला
मी दीदीच्या ताटात तिकडे.
चालेल, करा सुरू मग. चला चला चला, आमचे बसले पंगत.
इथं बसा.
नको बस. वाजले दहा आणि मी थोडंसं फेस वॉश करून आली, झोपायचं तयारी, कारण एवढं कंटाळा आला, झोप आली. आजचा दिवस कसा गेला कळला पण नाही, इतक्या धावपळीत दगदगीत पण मस्त गेला. खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि ना काय झालं, गेल्या वर्षी मी इथे नव्हते संक्रांतीला, त्याच्या आदल्या वर्षी प्रियंकाताई नव्हत्या, असं एक आहे एक नाही असंच होत होतं. ह्यावेळेस आम्ही सगळेच होतो, त्यांना आणखीच मज्जा आली. मस्त आजचा दिवस गेला, पण माझी तब्येत थोडी खराब झाली, खूप जास्त थ्रोट इन्फेक्शन झालं आहे, सर्दी झाली आहे, गोळ्या घेतल्यात, बोलायलाही त्रास होतो. एक दोन ठिकाणी हळदी कुंकू होतं, तिकडेही रात्री जाऊन आलो. आणि चला आजच्या दिवसाच्या आणि ह्या व्हिडिओचं ना इथेच एंड करते. कसं वाटलं आजचं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, good night everyone.